नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया कोकणात बनवली जाणारी शहाळ्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे 2 शहाळ्याची मलाई काढून त्याचे बारीक असे स्ट्रिप्स असे करून घेतलेत, बारीक कापून घेतले उभी. इथे नारळाचं पाणी घेतलेलं आहे आणि इथे नारळाचं दूध घेतलं आहे. या तिन्हीचा वापर करून आपण मस्त अशी शहाळ्याची भाजी बनवूया. इथे कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. साधारण 2 चमचे तेल टाकलं आहे. तेलात मोहरी, जिरे आणि हिंग घातलं आहे. लाल मिरची पावडर घालूया. आता लगेचच आपण शहाळ्याचे तुकडे घालूया. छान परतून घेऊया. मसाले करपू न देता लगेचच आपण भाजी परतून घ्यायची. आता घालूया आपण नारळाचं पाणी. छान एकदा मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता 4 ते 5 मिनिटांनंतर बघूया. भाजीला थोडंसं परतून घेऊया. आता याच्यामध्ये थोडा बारीक केलेला गूळ घालूया. 1-2 चमचे चिंचेचा कोळ घालूया. छान परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. ढवळून घेऊया. आता गॅस एकदम बारीक करूया आणि याच्यामध्ये अर्धा कप नारळाचं दूध घालूया आणि छान आपण मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याला मध्ये मध्ये ढवळत राहून भाजी 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. आता मध्ये मध्ये ढवळून मी 2-3 मिनिटं भाजी शिजवून घेतली. आता याच्यामध्ये घालूया भरपूर ओलं खोबरं.
आणि भरपूर कोथिंबीर. छान एकदा मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. इथे 1-2 मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी आता छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, पण ही भाजी मी भातासोबत खाणार आहे. प्लेटमध्ये सर्व करूया. कोकणातली फेमस शहाळ्याची भाजी बनवून इथे तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.